ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
देशी कट्टा बाळगणाऱ्या दोघांना घेतले ताब्यात. बाळापूर बसस्थानक परिसरात पोलिसांची कारवाई. बाळापूर पोलिसांनी बसस्थानक परिसरातून दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून एक देशी कट्टा व एक जिवंत राऊंड जप्त करण्यात आलाय.
बाळापूर येथील पोलीस निरीक्षक अनिल जुमळे हे अठ्ठावीस जानेवारी रोजी बाळापूर शहरात पेट्रोलिंग करत असताना त्यांना दोन इसम हे बसस्थानक परिसरात देशी बनावटीची पिस्तूल, देशी कट्टा बाळगून दहशत पसरवत आहेत अशी माहिती मिळाली. या माहितीवरून त्यांनी सापळा रचून त्या दोघांना ताब्यात घेतलं. राहुल विनोद चावरिया वयवर्ष वीस, राहणार वाल्मिक नगर बाळापूर व देवेंद्र उर्फ भुऱ्या अनिल बावस्कार वयवर्ष अठरा, राहणार नया नगर बाळापूर असं ताब्यात घेतलेल्या संशयितांची नावे आहेत. त्यांची झडती घेतली असता एक देशी बनावटीचं पिस्तूल व जिवंत काडतूस एकूण किंमत तीन हजार पाचशे रुपयाचं साहित्य जप्त केलं. दोघांना न्यायालयात उभे केले असता त्यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली. सदर कारवाई पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे व उपविभागीय पोलीस अधिकारी गोकुळ राज यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक अनिल जुमळे, पोलीस हवालदार महादेव पातोड, राधेश्याम पटेल, अंकुश मोरे, सोहेल खान, पोलीस कॉन्स्टेबल अविनाश गाडे, इम्रान खान व योगेश सुगंधी, निखिल सूर्यवंशी यांनी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.